मंडळी राम राम, कोल्हापूरकरांचा नमस्कार. गणपती उत्सव म्हणल्या काहीतरी खासच असतं आणि त्यात म्हटल्यावर महिलांचा म्हटल्यावर विशेषच काम असतंय. पुरुषांच्यापेक्षा महिलांनी जास्त आनंद वाटतो, कारण जरासा वर्षभरातनं कामातनं मोकळा वेळ आणि आनंद. काम का असतंच, परंतु गणेश उत्सव आला तर गौरी आणि गणपतीचा सण म्हणजे गौरी आणि गणपती आली तर काहीतरी खासच मजा असते. त्यात गौर आणणे, शंकरोबा आणणे आणि त्यांना सजवणे, साडीन सजवणे. आणि आपण ऐकणार आहे. आणि अं, तुला काय म्हणायचं आहे या सणाला आणि ह्या ह्याच्यात?
मला भारी वाटते. म्हणजे आजकालचे जेन जी जनरेशनला एक लो म्हणजे रोल मॉडेल असं म्हणायला काय हरकत नाही हा सण, कारण ह्या सणात आपले आजोबा वगैरे किंवा आपले चुलते वगैरे सगळे एकत्र येऊन गणपती ठेवतात, आरती करतात, सगळे एकत्र येतात. गोड गोड सणाला एक पारंपरिक
हां, तुला लहान असताना म्हणजे तुला असं आठवते की आता आमची श्रीषा आहे, अ, तीन वर्ष आहे, साडेतीन वर्ष आहे, तुला लहानपणी आठ- आठवते का तुला की बाबा मी गौरीचा सण केला आणि साडी नेसलेली आहे?
पारंपरिक सण म्हणून.
किती लहान असताना तुला आठवते?
एक सहा सात वर्ष आधी असताना.
आठवते?
हा, म्हणजे ठीकठाक.
मग तुला सण कसा म्हणायचा, तुला कसा वाटतोय गौरी गणपती आली तर कसं वाटतंय?
खूप भारी वाटतं.
मग तू कशी म्हणजे जास्तीत जास्त गणपतीची जास्त आरास करतेस की ग- गौरीची आणि शंकरोबाची करतेस?
गणपतीची.
आणि गौरी गणपतीची कशी असते?
असते की छान.
आणि तुम्ही कुठलं कुठलं खेळ खेळता असा?
आम्ही सगळं खेळ असते त्या झिम्मा फुगडीचं. मग त्यात अनेक गाणे असतात आणि काही वयस्कर बायका पण आम्हाला गाणे सांगतात. म्हणजे झिम्मा फुगडीचं छिया फू फुगडी घालणे, परत घोड्यात फुगडी घालणे असे.
हा, म्हणजे आता म्हणजे आता तो नवीन जनरेशन तुमचं आहे, जुन्या जनरेशन मधनं तुम्हाला गाणी म्हणजे शिकायला मिळतात काय मिळतात काय तुम्ही तसंच शिकलाय?
आम्हाला शिकायला मिळतात की आमच्या गल्लीतल्या म्हणजे काकी किंवा ह्या काकी असं कोणतरी खेळायला संध्याकाळच्या आल्या की त्यांचं ऐकून आम्ही शिकतोच ती जुनी गाणी.
तर काकी नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. ही ही आता यंग जनरेशन आहे आणि ही गाणी बिणी म्हणतात. तुमच्या काळात म्हणजे अं, तुम्ही लहान असताना म्हणजे कसा काळ होता तो झिम्मा फुगडीचा काळ कसा होता आणि आता कसा आहे?
ह्याच्यापेक्षा मोठ्या नाही आणि आम्हाला वाटतं ह्यांनी लय शिकावं आमच्यापेक्षा.
बरोबर आहे.
हा, आम्हाला लहान
यामध्ये झिम्मा फुगडीमध्ये अं, प्रकार अं, कसं कसं आहेत म्हणायचं
पहिले वेगळं होतं, आता जरा वेगळं. टीव्या बघून
तुझ्या बघून आणि बरोबर.
टीव्या बघून वेगळ्या हो.
आता ही फुगडी फक्त आता एकच आली आपला विषय. मला तर काय बाय पुरुषांनी काय माहित नसते, फुगडीच माहिती असते फक्त. ते बायकांनुसार फुगडी कुठं जाईल तिथं असतेच बायकांचं काम.
हा, असतंय.
खरं बाकीचं आणि कुठलं कुठलं आहेत खेळ?
खेळ मस्त असत्या, जिम्मा फुगडी हे सगळं असत्या चांगलं.
हा हा हा. तुम्हाला म्हणजे झिम्मा फुगडी खेळायला आठवते काय शाळेला म्हणजे लहान असताना तुम्ही दहा वर्ष असताना
आठवते की शाळा जाय नाही म्हटले हो.
मग तुम्ही झिम्मा फुगडीच खेळत बसलेला आहे काय म्हणायचं?
लय येतात मस्त आले.
शाळा शिकाय नाही म्हटलं काय करायचं तेव्हा शाळा.
अहो, त्यावेळी शिक्षण कमी होतं, साक्षरता प्रमाण कमी होतं. आता भारतामध्ये साक्षरताचं प्रमाण जवळजवळ शंभर टक्के झाले असं वाटते आणि आहेच. आता सगळ्यांनी वाचा येते, त्यामुळं आताच्या महिला हुशार आणि प्रबल झाल्यात एकदम. आणि त्या काळात असं होतं की मनोरंजनाचं साहित्य काय नव्हतं, म्हणजे टी व्ही नव्हती, मोबाईल नव्हतं. आणि आता सगळं झालंय. आता माणसं नको आहेत आणि मोबाईल असला तर बास झालं.
तेवढंच बोलाय असलं म्हणजे बास होतंय.
होय, आणि कुणाबरोबर पण हळूहळू गुचू गुचू बोललं तरी पण चालते मोबाईलमध्ये, असा पण विषय आहे. तुम्हाला म्हणजे हे फुगडी सण, फुगडी बिगडी आणि प्रकार किती आहेत म्हणता?
मग आमच्याकडे तेव्हा लय प्रकार होतो बाळा.
बर.
मला मी शाळा शिकलेली नसताना लय आठवत आणि असे असताना मी लय खेळतो, लय खेळतो यांच्यासारखे असताना.
हा, लाईन मध्ये उभा राहा.
मी आता काय म्हणतो यशनी, माझी गाणी तुम्ही लिहून घ्या आणि म्हणा म्हणतोय.
हा, तुम्हाला गाणी किती पाठ आहेत एकूण? जान्हवी, तुम्हाला गाणी किती पाठ आहेत एकूण?
एकूण सात आठ.
सात ते आठ. आणि काकी तुम्हाला?
दहा बारा असतील.
आणि तुम्हाला गाणी किती पाठ आहेत?
आम्हाला विषयभर गाणी गौरीचीच असतील, गणपतीची, गौरीची.
बर.
आणि तिथनं पुढं मग चांगुणाची, त्या राजाची, हिची ती मांदाळी आहे, तर एका एका रातच एका गाणं आहे तेवढं पाठ.
मग तुम्ही अं, तुम्ही आता ही गाणी तयार आहेत का नाही? तुम्ही असं अं, म्हणजे हसूर तुम्हाला तर आपण आलोय आणि असू दे बरोबर.
नावं तरी काय तर शंभरभर असतील.
नाही नाही, हसूर तुम्हाला आपण आलोय असं एका गावात आलोय किंवा अंबाई मंदिरात आलोय, असं अचानक गाणं तयार करता येते का तुम्हाला तसं?
येतंय की येतंय की मंदिरात आलं म्हणजे गणपतीचं याचं.
म्हणजे मंदिराच्या मंदिरमध्ये जसं गाणे ओव्या म्हणतात, म्हणजे मी बघितलं, मी व्हिडिओ करत असतोय आणि मी असं बघितलं की मंदिरमध्ये अं,
तेव्हा तरी माझ्या गाण्याचा हेडिओ करून घ्या.
काय करूया, काय अडचण नाही सोडा, परंतु मी अ, देवळामध्ये ऐकले की पुजारी आत निघाला किंवा बायका कोणतरी आल्या, त्या पद्धतीने त्या ओव्या त्यात म्हटल्या जात्या.
असतात असतात.
हे यंग जनरेशनने शिकायला पाहिजे.
हो, आम- आता अंबाबाईच्या मंदिरात आलं तर अंबाबाईची गाणी,
हे विषय व्हिडिओ त्यांचा.
हा
रेणुकाच्या मंदिराकडे गेलं तर रेणुकाची गाणी गाणी हे असं सगळं.
हा,
मा- पांडुरंगाच्या ह्यात गेलं तर पांडुरंगाची गाणी, तिथं त्यांचं नाव घेऊन बनायचं असतं पांडुरंगाचं, तिथं सगळे अशी
बरोबर. बर जान्हवी, तुला सण आल्यावर कसं वाटतंय?
माझी गाणी तर संपणारच नाही
भारी वाटते.
म्हणजे काय वाटतंय बाबा, गणपती बाप्पा सण तुम्हाला वाटतोय का गौरी गणपतीला चांगलं वाटतंय?
पांडुरंगाच्या देवळात.
दोन्ही पण.
आणि बा तुला गणपती बाप्पा आल्यानंतर कसं वाटते आणि जाताना कसं वाटतंय सांगू?
आल्यावर चांगलं वाटतं, पण जाताना थोडं वाईट वाटतं.
जा वाईट वाटते.
हा.
आपला माणूस हे किती दिवस राहिला आणि आपल्या जवळ नाही असं वाटतंय. तुला काय वाटतंय, गणपती आल्यावर कसं वाटतंय आणि कसा फील असतोय आणि जाताना कसा फील असतोय?
अंगात एक उत्साह किंवा उमेद असतोच आणि जाताना खूप दुःख होतं.
होय काय? आणि अं, गणपती अं, अं, म्हणजे गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशी गवर असते आणि असं मी ऐकलंय की बायकांच्यात विषय असतो की ती अंगात येते.
हो.
म्हणजे अंगात येणं म्हणजे काय असते, तुम्हाला कोणाला कल्पना आहे काय?
नाही.
हा, अंगात येणं म्हणजे काय?
इकडे बघा.
तुम्ही अंगात येतेला बघितलंय काय?
हा, बघितलं.
मग काय म्हणतात ते?
काय नाही.
हा,
गवर आली म्हणतात.
आणि मग कोण तुम्ही तुम्हाला माहित आहे का अंगात कोणा येते? तुम्हाला काय कल्पना आहे काय?
अंगात कुणाच्या येत
हा, तुमच्या गलीत कोणा अंगात येते काय?
नाही. आमच्या अंगात काढते आता.
म्हणजे तुमची गली अंगात काढायसाठी प्रसिद्ध आहे म्हणा की. म्हणजे बालगोपाळ तरुण मंडळ.
आमची बाई खरं अंगात काय त्याला खरं काय नाही.
अंगात येऊन नाचतील महानच मात्र.
अं, म्हणजे अंगात येणं म्हणजे प्रकार काय असतो सांगा बघू.
बरं का? हा.
अंगात येणं म्हणजे प्रकार काय असतो?
त्या खेड्याच्या नादात लागलं का नाही तर जीवाची सुम्रताच राहत नाही, ते त्याकडेच इशी आहे आणि ते नाचतंय, मग माणसाला वाटतंय ते अंगात आलंय.
हा, बरोबर. म्हणजे त्यातच वाहून जाते माणूस.
हा, त्यातच वावरून जाते.
मग जरासं ऍक्शन करून दाखवा. आमच्या लाजायचा काय संबंध आहे आमच्या?
एवढा.
हा, त्याचा काय संबंध? हा.
सगळी सोडलीत.
बघा, आपल्या महाराष्ट्रात हीच मजा खरी आहे. हे गणपती आणि हे गौरी गणपतीचा आनंद घ्यायसाठी ही अशा महिलांची मजा असली तर गणपती जाताना सुद्धा त्यासाठीच रडवतोय. ह्यो आनंद आपल्याला परत भेटत नाही. जेवढा आनंद गणी घेता येईल तेवढा मित्रांनो घ्या आणि आयुष्याचा एन्जॉय करा. चला, नमस्कार नमस्कार नमस्कार. याची दाखवा नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.